पावसाळा नुकताच सुरू झाला होता. कोकणातल्या दाट जंगलांमध्ये एक लहानसे गाव होते. त्याचे नाव कोथल असे होते. ते गाव आता जवळपास ओसे पडलेले होते. गावात एक मोठा वाडा होता, काळवंडलेला आणि शापित. त्या वाड्याचे नाव घेतले तरी गावकरी चिडचिड करायचे. लोक म्हणायचे, त्या वाड्यात एक वेळ गेलात की परत येणे अशक्य आहे. सुरेश एक तरुण युट्यूबर होता. त्याच्या चॅनलवर तो भयावह जागांवरचे व्हिडिओ बनवायचा. त्याने कोथलवाड्याबद्दल ऐकले आणि ठरवले, ही जागा माझी टर्निंग पॉइंट बनेल. सुरेश एकटा नव्हता. त्याच्या सोबत होती त्याची मैत्रीण पारू, साऊंड डिझायनर, प्रमोद कॅमेरामन आणि नितेश टेक्निकल ऑपरेटर. चारही जण जणू काही युद्धावर चालले होते. गावात पोहोचल्यावरच वातावरण काहीसे थिजलेले वाटू लागले. एक म्हातारी बाई त्यांना थांबवायला आली. तिच्या डोळ्यांत भय होते. त्या वाड्यात रात्री जाऊ नका बरं का. तिथे ती अजूनही वाट पाहते. सुरेश हसला. आजकाल अशा गोष्टी घडतात का मावशी? त्या बाईनं फक्त एक वाक्य म्हटले, त्या वाड्यात माणसे नाहीसी होत नाहीत, ते तिथेच अडकतात. संध्याकाळी वाड्यापाशी पोहोचल्यावर पाऊस सुरू झाला. जुन्या काळातलं ते बांधकाम, पडलेल्या भिंती, गंजलेल्या लोखंडी गेटमधून आत पाऊल टाकले आणि क्षणभर सगळं शांत झालं. झाडीतल्या पक्ष्यांचा आवाजही थांबले. अंधाऱ्या वाड्यात त्यांनी लाईट्स लावल्या आणि कॅमेरे सेट केले. एक खोली होती, जिच्यात एक मोठा आरसा होता. काळसर पडलेला, पण अजूनही काहीसं स्पष्ट दाखवणारा. त्या खोलीत कोपऱ्यात एक जुना टेलिफोन होता. काळा, धूळ भरलेला. कोणालाच लक्षात आलं नाही, पण फोनचा वायर कुठेही जोडलेला नव्हता. रात्री बारा वाजून एक मिनिट झाले आणि तो फोन वाजला. क्रर क्रर असा. सगळ्यांचे चेहरे फ्रीज. सुरेशने धीटपणे फोन उचलला. आवाज आला, खसखसणारा, खोल, थरारक. एक गडी, दोन मरणे, तू कोणत्या बाजूला आहेस? फोन कट झाला. त्या रात्रीपासून सगळे बदलले. वाडा जणू जिवंत झाला. आरशात पारूने स्वतःचं प्रतिबिंब पाहिले, पण तेच तिच्यावर हसत होते. आरसातली ती स्वतः काहीतरी वेगळं करत होती. प्रमोद कॅमेरा घेऊन वरच्या मजल्यावर गेला. आणि तिथून एक किंचाळी आली, माझ्या मागे कोण आहे?
आणि मग सगळे शांत झाले. नितेशच्या अंगावर काहीतरी लिहिले गेले, तू तिच्यासारखाच दिसतोस. सुरेश एकटाच वाड्याच्या मध्यभागी उरलेला होता. एका कोपऱ्यात जुन्या वर्तमानपत्रात एक बातमी दिसली, प्रेमात फसवलेली मुलगी आत्महत्या. प्रियकराचा सूड उघड. ती मुलगी, तिचा प्रियकर विलास आणि त्याच्या दोन मित्रांनी केलेला विश्वासघात, हाच त्या वाड्याचा शाप होता. तो शाप अजूनही जिवंत होता. सुरेशचा श्वास अडकायला लागला. फोन पुन्हा वाजला. तू परत आलास, आता माझं अपूर्ण प्रेम पूर्ण कर. Phone cut. तेवढ्यात समोरच्या आरशात एक चेहरा दिसला, लांब केस, पांढरे डोळे, रक्ताने ओथंबलेला चेहरा. ती हातात तिच्या तलवारसारखा लोखंडी गज होता. सुरेश किंचाळत मागे धावला. पण दरवाजे बंद, खिडक्या बंद. वाडा जणू त्याला गिळायला निघालेला होता. शेवटच्या क्षणी त्याने त्याचा मोबाईल चालू ठेवला, लाईव्ह सुरू केले. सुरेशचा कॅमेऱ्यात अखेरचा चेहरा दिसला. त्याच्या पाठीमागून ती पांढऱ्या डोळ्यांची सावली जवळ येत होती. शेवटचा शब्द तो म्हणाला, प्लीज मला जाऊ द्या. कॅमेरा खाली पडला. व्हिडिओ फ्रीज झाला. दुसऱ्या दिवशी यूट्यूबवर तो व्हिडिओ अपलोड झाला, शेवटचा कॉल. दोन कोटी व्ह्यूज मिळाले. सगळीकडे चर्चा झाली. पण ते सुरेश, पारू, प्रमोद, नितेश कोणाचाही पत्ता लागला नाही. गावकऱ्यांना फक्त एकच गोष्ट आठवत राहिली. त्या वाड्यातून एकदा फोन वाजतो, रात्री बारा वाजून एक मिनिटाला, आणि मग एक जीव हरवतो. आजही जर कोणी त्या वाड्याच्या जवळून जाते, तर त्यांना ऐकू येतो एक आवाज, तुझा कॉल आलेला आहे.